परीक्षेमध्ये हे दोन प्रश्न खूपदा विचारतात आणि बरेच विद्यार्थी कन्फ्युजन खूप करतात. त्यामध्ये काय करायचं बघा, इथे वन पासून ट्वेंटी सेवन पर्यंतची संख्या आहे आणि म्हटलं याची बेरीज किती होते. तर यासाठी एक सिम्पल असं सूत्र होतं, एकदम simple, n n plus one divide by two. N म्हणजे काय, तर एन म्हणजे इथे जेवढी संख्या असेल ते इथे घ्यायची. इथं ट्वेंटी सेवन आहे तर ट्वेंटी सेवन आणि त्याच्या समोरची संख्या घेऊन घ्यायची डायरेक्ट ट्वेंटी एट, कारण की एन प्लस वन म्हणजे twenty eight divide by two. जर याला सॉल्व्ह केलं इथं चौदाचा भाग जातो, चौदा दोन्ही अठ्ठावीस आणि याचं उत्तर ते थ्री सेव्हन्टी एट हे तुम्हाला मिळालेलं आहे. आता प्रॉब्लेम काय, इथं स्क्वेअर आहे बघा, वनचा स्क्वेअर टूचा स्क्वेअर, यासाठी कोणतं सूत्र आहे तर बघा यासाठी सूत्र पहिले लिहितो एन एन प्लस वन, ठीक आहे, in bracket twice n plus one divide by six. आता तुम्ही म्हणणार सर का बरं अवघड करता, बघा स्पर्धा खूप वाढलेली आहे, याला जुगाड नाही आहे, हे जुगाड आहे सूत्राचं. याची पण शॉर्टकट तुम्हाला सांगून देतो कसं लक्षात ठेवायचं जर प्रॉब्लेम आला तर. याच्यामध्ये पहिले एन टाकून देऊन मग जुगाड सांगतो, पटलं तर घ्यायचं नाही तर सोडून द्यायचं. मग कमेंटमध्ये सांगायचं की खूप कठीण सांगतात सर, सांगू द्या, कारण की स्पर्धा वाढलेली आहे. सत्तावीस, तर एन म्हणजे सत्तावीस, ठीक आहे, मल्टिप्लाय बाय सत्तावीस प्लस एक अठ्ठावीस, ठीक आहे, इथं झालंय इंटू सत्तावीस दोन्ही चौपन्न, चौपन्न मध्ये एक टाकलं तर पंचावन्न डिवाइड बाय सिक्स. आता बेसिक तुम्हाला माहित असलं पाहिजे, याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे काटछाट करून. जर येत नसेल तर बेसिकचे क्लास मी एकदम फ्रीमध्ये आपल्या ॲपमध्ये टाकलेले आहे, ते बघून घ्यायचे. याला सॉल्व्ह केलं तर उत्तर ते सिक्स नाईन थ्री झिरो हे तुमचं उत्तर असणार आहे, कारण इथं स्क्वेअरच आहे. मग तुम्ही म्हणणार सर हे तर सोपे होतं, n n plus one by two हे आम्हाला माहिती आहे, याचं सांगा. तर पटलं तर घ्या, मी आधीच बोललो मी कसं लक्षात ठेवलेलं आहे आणि तुम्ही पण असंच लक्षात ठेवू शकता. तर एन एन प्लस वन हे तुम्हाला माहिती आहे, इथलं इथं कॉपी पेस्ट केलं, हा एन आणि हा एन असे झाले दोन किती, twice n, twice n plus one, बस हे सेमच आहे. आता सिक्स कसे घ्यायचे, तर एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच आणि सहा, म्हणजे याच्यामध्ये सहा अक्षरासारखं काहीतरी आहे, डिवाइड बाय खाली सहा असले पाहिजे. जर हा फॉर्म्युला माहित असेल तर हा तसाच तयार होतो, हा स्क्वेअरचा फॉर्म्युला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.